घाई कॉलनीतील भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा अन्यथा पालिकेत अधिकाऱ्यांच्या खुर्च्यानं कुत्री बांधू एका मुलावर कुत्र्यानं केलेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर मनसेनं दिलाय पालिका प्रशासनाला इशारा गडिंगज येथील घाळी कॉलनीतील भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी तेथील स्थानिक नागरिकांनी पालिका प्रशासनाकडे केली होती मात्र प्रशासनानं त्याला केराची टोपली दाखवली असा आरोप करत त्वरित भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात आली आहे घाळी कॉलनीतील एका मुलावर हल्ला केल्याची घटना नुकतीच घडली यावर स्थानिक महिला आक्रमक झाल्या घाळी कॉलनीमध्ये भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही नगरपालिकेमध्ये निवेदन दिलेलं होतं परंतु त्याचा काहीही म्हणजे विचार झालेला आहे आजच एका छोट्या मुलाला आणि एका वृद्ध व्यक्तीला परत कुत्र्यांनी चावा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे तरी ताबडतोब प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष द्यावे यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांनी कुत्र्यांचा बंदोबस्त करा अन्यथा कुत्री पालिकेत आणून अधिकाऱ्यांच्या खुर्चीला बांधू असा इशारा दिला कोल्हापूर जिल्हाध्यक्ष ग्रामीण आता मी आहे घाळी कॉलनीमध्ये गेल्या आठ दिवसापूर्वी या सर्व माझ्या महिला भगिनींनी या ठिकाणी कुत्र्यांचा सुळसुळाट फार झालेला आहे म्हणून त्यांनी नगरपालिकेला निवेदन दिलं होतं पण या नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवली आज खरं बघायला गेलं तर आज या लहान मुलाला चावा घेतलं कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे खरं तर येणाऱ्या दोन दिवसात जर या कुत्र्याचा बंदोबस्त झाला नाही तर नगरपालिकेच्या प्रत्येक अधिकाऱ्याच्या खुर्चीला महाराष्ट्र नवनिर्माण सेना कुत्री बांधल्याशिवाय राहणार नाही ही इशारा समजा किंवा धमकी समजा कोलमध्ये बघायला गेलं तर कुत्र्यांचा सुसवाट फार वाढलेला आहे या गटरींचा विषय आहे या ठिकाणी लोटलं जात नाही आहे ओपन स्पेस इथं आहे त्याची झाडं तोडून टाकलेली आहेत त्याची स्वच्छता कधी होत नाही आहे येणाऱ्या काही बऱ्याच वेळेला या सर्व इथल्या शिक्षक लोकांनी नगरपालिकेला निवेदने दिलेली आहेत तरीसुद्धा या अधिकाऱ्यांनी त्याच्याकडं संपूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगतो की येणाऱ्या दोन दिवसापासून जर याची स्वच्छता ह्या ओपन स्पेसच्या जागेची स्वच्छता गटरीची स्वच्छता जर नाही झाली तर इथला कचरा सगळा गोळा करून नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या खुर्चीवर टाकल्याशिवाय राहणार नाही तुर्तास थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र